नाही ना?
नाही नाही, जेवण नाही.
हो का?
काय म्हणता?
काय आहे का पाऊस बिऊस आहे का नाही तिकडे?
पाऊस बिऊस काय नाही हो, ते सगळा प्रोजेक्ट हँडओव्हर करायचं चालू आहे.
हो का? पावसाने तर लय दगा दिला भाऊ. पाऊस तर काय होई ना. हं?
झालं का जेवण?
हा झाले ना, आताच मळ्यात गेलो होतो, ते काय काम चालू होतं आज.
अच्छा. ठीक आहे, जरा मोबाईल लावतो चार्जिंगला, बॅटरी डाऊन आहे.
डाऊन झाली का?
करतो परत दहा मिनिटं. हा, अहो दिवसभर कामात आहे ना.
येतोय लाईव्हला मी आता म्हणलं एक घेवा एक दहा पंधरा वीस मिनिटं मग करा बंद काय.
हा, एक मिनिट, किती झालं?
धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. राणीताई, झालं का जेवण? मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित दाखवल्याबद्दल आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. राणीताई, काय भाजी बनवली होती आज? धन्यवाद धन्यवाद, आपण आलात, खूप बरं वाटलं आहे. आणि काय म्हणते पाऊस राणीताई, पाऊस झाला तिकडं नाशिकला? बोला. धन्यवाद. आणि एक यूट्यूबची आन बान शान आणि सर्वांचे लाडके यूट्यूबर माननीय संतोषदादांचं आगमन झालं आहे. दादासाहेब, आपलंसुद्धा या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनीकडून तुम्हाला नमस्कार. आणि दादांचे कमेंट आहे, तात्या भाऊ राम राम आणि रामकृष्ण हरी वासुदेव हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. वा, खूप छान, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि झालं का जेवण आपलं? नाही ना अजून?
आणि राणीताई म्हणतात पाऊस नाही. Thank you राणीताई. पाऊस तर व्हायलाच पाहिजे ना हो, पण आ, लय पावसाने अं, ताण दिलाय आता. धन्यवाद. आणि संतोषदादा अं, खूप छान अशा सपोर्टिंग कमेंट करतात. खंडोबाच्या नावानं चांगलं भलं, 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 खंडोबाच्या नावानं चांगलं भलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि ताई साहेबांचं सुद्धा आगमन झालं आहे. धन्यवाद. जे यूट्यूबवर आहे आणि ताई साहेबांचं व्हिडिओ मी तर मी आवर्जून पाहतोय. खूप छान आहे. देवींचा व्हिडिओ आहे तुळजापूरचं हा टोटल. मी लाईक करते, कमेंट करते ताईंच्या. खूप मला छान आवडलं बरं का ताई. छान एकच नंबर व्हिडिओ आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी अ, अशीच अ, आपल्या पाठीमागं सतत राहावा ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. आणि मला सुद्धा ताई लहानपणापासून सवय आहे, अ, जे देवींची आहे ना, अ, खूप मला त्याचं वेड आहे. आणि आपण आलात अ, या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, आपलं मनापासून स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन देतो माझ्याकडून आणि तुमच्या वहिनीकडून तुम्हाला नमस्कार. आणि जेवण झालं का?
झालं का ताई साहेब जेवण?
लाईक डन केला आहे ताईंनी, धन्यवाद. अ, ताईसाहेब थांबा, वहिनी काय म्हणतात बघा.
झालं का जेवण ताई साहेब?
आणि संतोष दादा म्हणतात तात्या भाऊ जेवण अजून आहे, सावकाश होईन सावकाश. हो ना, आता तुमचं जेवण होते पर अकरा सव्वा अकरा वाजता आहे ना. तसं आम्हाला लवकर आवरून घ्यावं लागतं हो, शेतातली कामं असतात बरीचशी. आणि त्या म्हणतात अं, झालं का जेवण? हो, जेवण झालं आहे. आता हे फ्लावरचं चाललेलं आहे ताई, फ्लावर आहे, ऊस आहे, <clears throat> वांगी आहे, हे बरंच शेतीतला म- हे गवार आहे. ते आता पाऊस नसल्यामुळं आम्हाला आता पाणी द्यायची गरज लागली ना. हे पावसाची कवर वाट बघणार आता आपण. आणि आपलं झालं का जेवण? संतोष दादा म्हणता खंडोबाच्या नावानं चांगलं भलं, खंडोबाच्या नावानं चांगलं भलं, खंडोबाच्या नावानं चांगलं भलं. धन्यवाद, धन्यवाद. आणि आपले अं, दादासाहेबांचं सुद्धा आगमन झालं आहे. नमस्कार, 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 नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण सागर दादा? आणि ताई म्हणतात हॅलो, काय बोला ना ताई संग, काय भाजी बनवली? वहिनी म्हणतात काय भाजी बनवली? सागर म्हणतात तात्या साहेब सबस्क्राईब केलं. Thank you, thank you, thank you. धन्यवाद दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अ, माझ्याकडून आणि तुमच्या वहिनीकडून तुम्हाला नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हॅलो म्हटले, धन्यवाद. सागर म्हणतात रिटर्न करा. हो नक्कीच नक्कीच. व्हिडिओला कमेंट टाका, रिटर्न करेल मी माझा लाईव्ह झाल्यानंतर. व्हिडिओला कमेंट करतो, अ, करेल आणि लाईकसुद्धा करेल. अ, धन्यवाद दादा. Thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो या लाईव्ह सभेच्या मंचावर. हो, अं, व्हिडिओ बनवते हो का? खूप छान, धन्यवाद धन्यवाद. आणि पुष्पाताईंचं सुद्धा आगमन झालं आहे. ताई आपलं सुद्धा या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत.
नमस्कार नमस्कार पुष्पाताई.
पुष्पाताईंचा सुद्धा व्हिडिओ खूप छान आहे, वहिनी बघतच आहे का नाही?
हम्म, नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद, नमस्कार.
झालं का जेवण पुष्पाताई?
आणि ताईंचं सुद्धा या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आगमन झालं आहे. ताई साहेब आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून तुमच्या वहिनीकडून नमस्कार. Thank you thank you thank you. आपण आलात, खूप छान, बरं वाटलं. आहे का पाऊस पाणी आहे का तिकडं? नाही, कारण सर्वत्रच पाऊस आणि अशी ओढ लावून धरलेली आहे, अवघड गणित झालेलं आहे. आणि ह्या वेळेला जर पाऊस जर नाही पडला तर तुम्हाला सांगतो आता पुढं सुद्धा श्रावण महिना लागेल शुक्रवारपासून. जर पाऊस जर नाही झाला तर लय अवघड काम होईल आणि म्हणजे लय अवघड म्हणजे लय अवघड होऊन बसन. आणि पुढं गणपतीत काय करतो याचा काय आपल्याला अंदाज नाही, पण टायमिंगला नाही उपयोग नाही ना काय होणार. माल लोकांचा आज लय तयारीत आहे, तुम्हाला सांगतो लय सुकतात. आणि धन्यवाद धन्यवाद. सागरदादा म्हणतात तात्या सबस्क्राईब केलं. हो thank thank you thank you thank you subscribe केल्याबद्दल धन्यवाद. ताई म्हणतात हो माझं जेवण झालं आहे, सबस्क्राईब केलं, thank you. Subscribe केल्याबद्दल धन्यवाद भाऊ. नमस्कार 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 नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई म्हणतात आहे का पाऊस आहे का? नाही ना पाऊस, अहो काय आहे पावसाने तर लय ओढ दिली हो मला. मला करा रिटर्न सबस्क्राईब. हो हो रिटर्न करतो, माझा लाईव्ह झाला का रिटर्न करतो. सागर दादा म्हणतात मला रिटर्न करा. ओके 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 ओके, केली कमेंट मी. Okay thank you, comment केल्याबद्दल thank you, मनापासून स्वागत. बघा बरं बरं बरं, लाईव्ह झाल्याशिवाय कसं काय बघता येणार आहे? लाईव्ह झाला का मी पाहतो बरं का. आणि आदरणीय संत दादांसुद्धा कमेंट आहे त्यावर रामकृष्ण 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 रामकृष्ण, जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे जय महाराष्ट्र. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि संत दादा म्हणतात खंडोबाच्या नावानं चांग बोल, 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 खंडोबाच्या नावानं चांग बोल. धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि पुष्पताई आणि स्वातीताई आपण आत असन तर आपण कमेंट करावा ही आपल्यास नम्र विनंती आहे. ताई साहेब, स्वातीताई, पुष्पताई आहे का आपण? धन्यवाद. आणि संत दादा म्हणतात खंडोबाच्या नावानं चांग बोल, खंडोबाच्या नावानं चांग बोल, खंडोबाच्या नावानं चांग बोल, खंडोबाच्या नावानं चांग बोल. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. या मंगलमय वातावरणामध्ये Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनल च्या लाईव्ह सभेच्या मंचावर पुष्पाताई, स्वातीताई, संतोषदादा आणि राणीताई चार यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि राणीताईंचं सुद्धा या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आगमन झालं आहे. त्या म्हणतात संतोष दादा नमस्कार, thank you, thank you. आणि <clears throat> Gajanan दादाचं सुद्धा आगमन झालं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गजानन दादा, झालं का जेवण? आणि काय करता, किती दिवस आले नाही काय नाही लाईव्हला? हां, धन्यवाद. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला.
नमस्कार नमस्कार गजानन दादा.
जय गजानन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात या लाईव्ह सभेच्या मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आपलं. Thank you, thank you, thank you. काय चाललंय गजानन दादा, काय चाललंय? बरं आहे ना? आणि राणीताई म्हणतात पुष्पताई नमस्कार. पुष्पताई तुम्हाला सुद्धा राणीताईने नमस्कार केला आहे, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. गजानन दादा म्हणतात जेवण झाली की नाही? हो, जेवण झालं आहे. <laughs> आता विचारा मेनू काय होता? <laughs> तुम्हाला पहिलं सांगून टाकतो, वाट वाटाण्याची भाजी होती. <laughs> हे काय खाली कमेंट तशी. <laughs> आज भाजी कशाची आहे मग? हो, वाटाण्याची भाजी आहे. तुमच्या कमेंटच्या अगोदर मी सांगून टाकलं, मी ती कमेंट बघितली. आणि गजानन म्हणता हो जेवण झालं आहे. हो ना, ओके ओके ओके. आणि नमस्कार नमस्कार वहिनी साहेब.
नमस्कार नमस्कार गजानन दादा.
लाईक बरं आहे, लाईक डन केल्याबद्दल thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही काय भाजी बनवली आज वहिनी म्हणते आज?
काय मेनू होता?
हार्दिक अभिनंदन. आणि आपल्या राणी ताईंनी सुद्धा गजानन दादांना नमस्कार केला आहे, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. धन्यवाद गजानन दादा. राणी ताईंनी आपला नमस्कार केला आहे, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. चला धन्यवाद. लवकर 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 कमेंट करा. बाई मी कशी लाखात जशी नाही माझ्या नको तू नको तो गो. बाई मी कशी दिसते कशी नत आई माझ्या नाकात नाकात ग युट्यूब माझ्या दाकात. धन्यवाद. म्हणतात भाजी तयार भाजी तयार ठेवायची नेहमी, कधी पण विसरू शकतो भाजी काही.
बाय मी कशी अशी क अशी न तर हे माझ्या नाकात नाकात ग युट्यूब माझ्या दाकात. आणि गजानन दादा म्हणतात भाजी अं, अं, तयार ठेवायची नेहमी, कधी पण विचारू शकतो. आणि गजानन दादा म्हणतात आणि ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार गजानन दादा.
धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. चला बाय, भेटू नंतर लाईव्हला. Thank you Gajanan दादा, आपण आपला वे बहु वेळात वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सहयोगी मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
का हो गजानन दादा?
पुन्हा पुन्हा महाकुल स्वामींनी आई तुळजा भवानी आपणा सुदंड आयुष्य देवो ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. हॅलो. आणि आपले एक यूट्यूबची शान असे आपले स्नेही मित्र, सर्वांचे लाडकी गळ्यातील ताईत गणेश दादांचं सुद्धा आगमन झालं आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देवम सर्व कार्येषु सर्वदा. वा वा वा, खूप छान. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देवम सर्व कार्येषु सर्वदा. आणि त्र्यंबके सर्वदा शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमो नमो नमः नमो नमः नमो नमः नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्म देवं सर्व कार्येषु सर्वदा शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. वक्रतुंड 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 महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्म देवं सर्व कार्येषु सर्वदा.
ब्राह्मण तयार झालं.
आणि त्र्यंबके गौरी नारायणी नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. आणि शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः. चाललेल्या या लाईव्ह सभेच्या मंचावर गणेश दादांचं पुन्हा पुन्हा स्वागत करतो, हार्दिक हार्दिक अभिनंदन देतो त्यांना.
नाही दादा म्हणा, मी ब्राह्मण होईन एवढं टाकलं.
आणि ब्राह्मण आहे, कोणाला पूजा अर्चा करायची असले तर माझा आपला संपर्क साधायचा आहे.
नाही नाही, एवढं तुम्ही कमेंट टाकला, मी ब्राह्मण होईन.
मग आहेच. दंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देवं सर्व कार्य सर्वतंत्र नारायण गौरी नमस्ते. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. काल रात्रीला सपान पडलं, सपनात आला तुम्ही न बाय मी बडबडले, गालावरच हसू बघून.
पुढं काय काय?
गालावरच हसू बघून मला काय घडलं आता सांगू कशी, बोलू कशी, गुपित हे आज खोलू कशी. समजाचा घोटाळा झाला काल सपनामध्ये माझ्या सजना. धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कालचं पोर आलं खुडगे गाणे म्हण.
काल रात्रीला सपन पडलं, स्वप्नात आला तुम्ही न बाय मी बडबडले आणि गालावरच हसू बघून मी काय कडलं आता सांगू कशी, लाजू कशी, समजाचा घोटाळा झाला काल सपनामध्ये माझ्या. धन्यवाद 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 धन्यवाद. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
गौरंगनाथ राधे सांग, राधे सांग, सांग सांग.
राधे सांग, राधे सांग.
सांग.
तू कुठे राधे?
काय?
वय.
वया मला काय माहिती का कुठे ठेवलं.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. सरली ना ते सरली प्रीती, सरली ना ती सरली प्रीती. हो हो खेळच सरला सारा, आ, खेळच सरला सारा पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, सुटला वारा. आता कुठल्या गाठी भेटी, आ आता कुठल्या गाठी भेटी, गाठी पडल्या तुमच्यासाठी. आता कुठ तू असशील देवा, दैवगतीचा फेरा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा.
आवाज मोडतो.
धन्यवाद, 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. वा. आणि आदरणीय एक नाशिकची बुलंद तोप आणि सर्वांच्या लाडक्या अशा ताईसाहेबांचं आगमन झालं आहे. ताईसाहेब म्हणतात, ते भाऊ एकच नंबर, छान आवाज तुमचा. वा ताई, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद, धन्यवाद. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह, छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. Thank you ताई, thank you, thank you. वा, काय आवाज आहे, क्या बात है. Thank you, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. एकच नंबर लाईव्ह असते तुमची. Thank you ताई, thank you, thank you. माझ्याकडून, वहिनींकडून तुम्हाला नमस्कार, नमस्कार. एकच नंबर लाईव्ह असते तुमची. छान छान छान, एकच नंबर कमेंट आहे तुमच्या ताई. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. पार न फिटनासी ही लाईव्ह आहे. वा वा वा, खूप छान. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे तुम्हाला. Thank you ताई, thank you, thank you, thank you. आपण आलात या लाईव्ह सभेच्या मंचावर, आपलं सुद्धा टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि धन्य धन्य धन्यवाद देतो माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून तुम्हाला जय शिवराय. धन्यवाद, मनापासून स्वागत आपलं, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
का रे उशीर केला देवा, का रे उशीर लाविलासी देवा. देव माझा मी देवाचा, करे उशीर लाविलासी देवा, अरे उशीर लाविलासी देवा, करे उशीर लाविलासी देवा. धन्यवाद. आणि ज्यांचं आगमन झालं आहे त्या आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई सविताताईंचं आगमन झालं आहे. ताई साहेब, आपण सुद्धा या लाईव्ह मंचावर उपस्थिती दाखवली त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. माझ्याकडून, वहिनीकडून तुम्हाला नमस्कार. राधे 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 राधे. धन्यवाद. वहिनीकडून नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सविताताईंचं आगमन झालं आहे. लाईक डन केल्याबद्दल thank. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
जेवण.
Ramanand Maharaj नमस्कार नमस्कार नमस्कार. दादांचा फोन आला आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि सविता त्या म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि सविता म्हणतात श्याम खंडोबाच्या नावाने चांगलं, खंडोबाच्या नावाने चांगलं, खंडोबाच्या नावाने चांगलं, खंडोबाच्या नावाने चांगलं, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you thank you thank you. आणि नमस्कार मंडळी, नमस्कार. हाक मारे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. राणीताई म्हणतात सविताताई नमस्कार, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हम्म वाघमारे दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सविताताई नमस्कार, thank you thank you thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? या लाईव्ह शुभेच्छा मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद Dadasaheb, thank you thank you thank you.
बटन लाईव्ह कट करू का?
पुन्हा मारू.